नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासळ, एज्युकेशनल काउन्सिलर, शैक्षणिक सल्लागार, आज आपल्याशी 2 मिनटं बोलू इच्छितो. मंडळी, आपल्या मुलांच्या अभ्यासासंदर्भात मी आज तुमच्याशी बोलू इच्छितो. आपल्या देशामध्ये अशी कोणती शाळा किंवा असा कोणता क्लास आहे की जिथे मुलांना समजेपर्यंत शिकवलं जातं? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आज मुलांना आपल्या घडवण्यासाठी शिक्षण सोडून दुसरा कोणता तरी पर्याय आपल्याकडे आहे का? नाही आहे. मग मुलं आपली शाळेमध्ये जातात, क्लासमध्ये जातात, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी पालक म्हणून आपण सर्व काही करत असतो. पालक कोण? पालक. पा म्हणजे पालन करणारा, क म्हणजे कष्ट करणारा आणि ल म्हणजे पा, ल क, ल म्हणजे लक्ष देणारा. जे पालक मुलांच्या शैक्षणिक काळामध्ये मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष देतात तीच मुलं आपल्या आयुष्यामधले ध्येय पूर्ण करू शकतात. मंडळी, आपल्या मुलांना यशस्वी करण्यासाठी पालकांचा अतिशय मोठा सहभाग आहे. या पृथ्वी तलावर माझ्या मुलाच्या कल्याणाचा विचार आम्ही आई वडील पालक सोडलो तर दुसरं कोण करू शकतं? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. मुलांना जेव्हा आपण शाळेत पाठवतो, पण नेमकं काय मुलांना अभ्यासामध्ये अडचणी येतात? आपण पालक म्हणून मुलांना सर्व काही गोष्टी देत असतो, पण नेमकं त्याला एखादा टॉपिक समजतोय का नाही समजतोय, त्याचं अंडरस्टँडिंग कसं आहे, त्याला नेमक्या काय अडचणी येत आहेत, हे पालक म्हणून आपण समजून घेणं गरजेचं आहे. शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये एक टॉपिक किती वेळा शिकवला जातो? एकदा शिकवला जातो. तो पण टॉपिक संपेपर्यंत शिकवला जातो. समजेपर्यंत शिकवण्यासाठी शिक्षकांच्याकडे तितका वेळ उपलब्ध नाही आहे. कारण का, एका वर्गामध्ये 50 ते 60 विद्यार्थ्यांचा पट असतो. शिक्षकांचं शिकवण्याचं स्पीड आणि मुलांचं आकलन करून घेण्याचं स्पीड एकसारखं असेल का? नाही आहे. आपला पाल्य शाळेमध्ये बेंचवर किंवा शाळेमध्ये शरीराने 100% बसलेला आहे, पण मनाने किती टक्के उपस्थित आहे याचं उत्तर आज कुठल्याच पालकांच्याकडे नाही आहे. तर मंडळी, या दृष्टिकोनातून आम्ही हा एक शैक्षणिक उपक्रम राबवलेला आहे की मुलांना नेमक्या अभ्यासात कुठे अडचणी येतात, कुठे त्यांना अडतं, कोणता विषय सोपा जातो. त्याचबरोबर आपण जेव्हा लहान होतो तेव्हा शाळेमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांची एक मेरिटची लिस्ट लागत होती, टॉप विद्यार्थ्यांच्या काही मुलाखती होत होत्या, त्यातून आपल्याला हुशार मुलं नेमकं कसा अभ्यास करतात, स्कॉलर स्टुडंट कसा स्टडी करतो, त्याचे स्टडी टेक्निक काय आहे, स्टडी मेथड काय आहेत, हे आपल्याला समजत होते. पण आज ते कुठेही आपल्याला दिसत नाही आहे.
आत्ताची शिक्षण पद्धती बदलणं, अभ्यासक्रम बदलणं हे आपल्या हातात नाही. मंडळी, आपल्या हातात एकच आहे की आहे तो अभ्यास तो मुलगा कसा समजून घेऊन करतो. आपल्या देशामध्ये एक्झाम ओरिएंटेडच शिक्षण पद्धती आहे. जी आहे मार्क्स मिळाले पाहिजेत तर मिळालेच पाहिजेत. स्पर्धा प्रचंड आहे. आज आपण मुलांना शाळेच्या बाह्य शालांत परीक्षांना पण बसवत असतो. तर त्यामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षांना आपण मुलांना बसवतो तर त्या परीक्षेमध्ये आता पाचवीला किंवा नववीला स्कॉलरशिपची परीक्षा असते. पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे नेमकं काय, तर ही एक पंचवार्षिक परीक्षाच आहे. पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी, पाचवीपर्यंत विद्यार्थी काय शिकला हे समजून घेण्याचं हे काम आहे. आणि पहिली ते दहावीपर्यंत जर मुलांचा बेस पक्का झाला तरच मुलं त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. मंडळी, मुलांच्या शरीर पोषणासाठी आपण त्यांना सगळे घटक देत असतो, चांगला आहार देत असतो. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हा मानेच्या वरचा भाग सोडून त्याला खाली सगळं सजवण्यामध्ये प्रत्येक पालक आणि प्रत्येकजण आज करत असतो. मुलांचं जे खरं यश आहे, मानेच्या वर त्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी किती आपण काळजी घेतो किंवा नेमकं कोणत्या पद्धतीने घेतली पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. मगाशी मी म्हणत होतो, शारीरिक पोषण जर मुलांचं चांगलं झालं तर मुलांना जर समजा कमी झालं तर त्याचा परिणाम मुलांच्या आयुष्यभर त्या मुलाला सोसावा लागतो. कुपोषित मुलं राहतात किंवा एखाद्या शरीराचं व्यंग निर्माण झालं तर ह्या अडचणी निर्माण होत असतात. त्या पद्धतीनं मुलांच्या शैक्षणिक पोषण पण मुलांचं चांगलं झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही काउन्सिलिंग करत असतो मुलांना आणि पालकांना. जसं की शाळेमध्ये मुलं जात असतात, दिवसभर असतात, जास्तीत जास्त वेळ मुलं आपल्या घरी असतात. मुलांना शैक्षणिक वातावरण आपल्याला देता आलं पाहिजे. मुलांचा अभ्यास रोज आपण घेऊ शकतो का? पहिली ते चौथीपर्यंत ठीक असतं, पण पुढं आपल्या कंट्रोलच्या बाहेर राहतं. आत्ताच्या ह्या धकाधकीच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मुलांना शिक्षणामध्ये स्वावलंबी करणं, सेल्फ स्टडीमध्ये स्वावलंबी करण्याचं काम आम्ही करतोय. तर मंडळी, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही एक तासाचा वेळ आम्हाला दिला तर आपण त्या वेळेमध्ये पालक आणि विद्यार्थी आणि आम्ही काउन्सिलर आपण एकत्र बसून जर अर्धा पाऊण तास जर गप्पा मारल्या तर मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या पाल्याला नेमक्या अभ्यासात काय अडचणी येतात किंवा काय सुधारणा करायला पाहिजे. कारण का मेरिटचे जे स्टुडंट्स आहेत, स्कॉलर स्टुडंट जे आहेत, त्यांच्या अभ्यासाच्या पद्धती नेमक्या काय असतात, कोणत्या पद्धतीने ते अभ्यास करतात, काय त्यांचे टेक्निक्स असतात, याचं आम्ही काउन्सिलिंग घेतलेलं आहे, त्याचं ट्रेनिंग आम्ही घेतलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे फायदा आपल्या विद्यार्थ्याला किंवा आपल्याला होऊ शकतो. आपण जे मुलांसाठी श्रम घेत आहोत, प्रत्येक पालक आज करतोय, धडपडतोय, पण नेमकं मी जे काही कष्ट घेतोय त्याचं चीज व्हावं, त्या मुलांच्या शिक्षणासाठी जो आज आपण खर्च करत आहोत त्या पैशाचं, त्या वेळेचं एक मूल्य चीज व्हावं, ही जी आपली पालकांची जी एक सुप्त भावना आहे, मागणी आहे, मला पूर्ण खात्री आहे मंडळी की जर तुम्ही मला एक तासाचा वेळ दिलात तर त्याच्यामध्ये आपण मुलांना नेमक्या अभ्यासात कुठे अडचणी येतात, जर समजा आपला पाल्य ॲव्हरेजमध्ये असेल तर त्याचे 5%, 10%, 15%, 20% सुद्धा मार्क वाढू शकतात. आजपर्यंत आम्ही जवळजवळ 200 ते 400 पालक आणि विद्यार्थ्यांशी या पद्धतीनं संवाद केलेला आहे. त्या मुलांच्या आयुष्यामध्ये या पद्धतीनं बदल झालेला दिसतोय. मुलं सेल्फ स्टडी स्वतः करताना दिसत आहेत. मुलगा जर आपला स्कॉलर असेल तर तो परफॉर्मन्स त्या विद्यार्थ्याचा ॲज it is टिकून राहावा या दृष्टिकोनातून आपण आपल्या मुलाला मार्गदर्शन करू शकतो. तर मंडळी, आमचं हे काउन्सिलिंग पूर्णपणे फ्री आहे, एक तासाचं आहे. त्याच्यामध्ये नेमक्या काय अभ्यास पद्धती कशा, कोणत्या पद्धतीने जर मुलांनी अभ्यास केला तर त्यांच्या तो दीर्घकाळ लक्षात राहील, मुलांचा अभ्यास सोपा व्हावा, त्यांनी आवडीने अभ्यास करावा, इंटरेस्टनी करावा, त्यांना अभ्यास करताना त्याच्यामध्ये आनंद मिळावा आणि त्यांनी केलेला अभ्यास दीर्घकाळ मुलांच्या लक्षात राहावा. कारण का आज MPSC, UPSCच्या ज्या काही स्पर्धा परीक्षांना जे विद्यार्थी बसत असतात, नेमका कोणता अभ्यासक्रम असतो, तर पहिली 5वी ते 12वीपर्यंत जे विद्यार्थी तो शिकलेला आहे तोच अभ्यासक्रम मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी असतो. पण आम्हाला दीर्घकाळ आमच्या लक्षात राहत नाही. जसं की आपल्याला विचारलं की बाबा तुझी जन्मतारीख काय, तर आपण लगेच सांगू शकतो, विचार करावा लागत नाही आपल्याला की माझी जन्मतारीख काय आहे, कारण का हे आपल्या डोक्यामध्ये जसं इतक्या सहजतेनं स्थिर झालेलं आहे तसा मुलांच्या ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत किंवा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, मग मॅथ्स असेल, सायन्स असेल, हिस्ट्रीतले काही विषय आहेत, तर त्या मुलांचा इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट आपण कशी करू शकतो, त्यांचं पूर्ण पोषण आपण कसं करू शकतो, या संदर्भात आपण पालक म्हणून नक्की विचार करायला पाहिजे. तर मंडळी, आमच्या ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून नक्की तुम्हाला याचा चांगला फायदा होऊ शकतो. हे आमचं काउन्सिलिंग पूर्णपणे फ्री आहे. तुम्ही आमच्या ऑफिसला येऊ शकता किंवा आम्हाला तुमच्या घरी बोलवू शकता. पूर्णपणे हे काउन्सिलिंग फ्री आहे. या काउन्सिलिंगचा, या समुपदेशाचा नक्की आपल्या मुलांसाठी फायदा होऊ शकतो. एक वेळ नक्की अवश्य भेटूया आपण. धन्यवाद.